विद्यार्थी मित्रांनो नमस्कार.
झाला आता दी एंड आहे.
सध्या तुमच्या दहावीच्या परीक्षा संपलेल्या आहेत आणि अतिशय उत्तम पद्धतीने तुम्ही त्या परीक्षा दिलेल्या आहेत आणि उत्तम घवघवीत यश संपादन करणार यात शंका नाही.
झालं सगळं बोलणार संपलं. आता पण कार्यक्रमच आहेत ना यांचे. किती वाजले?
तुमच्या रिझल्टसाठी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर मी एक गोष्ट अशी सांगू शक सांगायची आहे मला की दहावीमध्ये मागचे विद्यार्थी कृपया बोलू नका, नाहीतर मी त्यांना इथे बोलवणार. मागचे विद्यार्थी त्यांना प्रश्नोत्तरासाठी मी इथे बोलवणार. हां, कोणीच बोलत नाही. हे बघा, इथे हा जो आजचा प्रोग्राम आहे, आम्हाला बोलवलेला आहे, दिलप्रीत सिंगला बोलवलेला आहे, तर तुमचा काहीतरी फायदा व्हावा यासाठी बोलवलं. आता तुम्ही दहावीची परीक्षा दिली आहे, अतिशय स्वच्छंदपणे बागडलात, खेळलात, शिकलात आणि परीक्षा दिली. याच्या व्यतिरिक्त आजपर्यंत तुम्हाला काहीच करायचं नव्हतं. पण आता दहावी नंतर पुढे काय? प्रत्येकाला आपलं करिअर करायचं असतं ना, हो की नाही? आयुष्यामध्ये प्रत्येकाला करिअर करायचं असतं की नाही? मग करिअर करण्यासाठी कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे तुम्ही सांगू शकाल? करिअर कसं करतात कोण सांगू शकेल? करिअर करण्यासाठी काय योग्य शिक्षण घेतलं पाहिजे ना? योग्य शिक्षण, मेहनत, भरपूर अभ्यास आणि त्यानंतर चांगली नोकरी किंवा उद्योगधंदा करून पैसे कमवले, अर्थार्जन केलं तर तुमचं करिअर झालं. आणि प्रत्येकाला ही गोष्ट आयुष्यात यशस्वी बनण्यासाठी आवश्यक असते. तसं त्याचसाठी आज आपण दिलप्रीत सिंग कोहलीसारखे विद्यार्थी आणि सुरेंद्रसारखे विद्यार्थी या ठिकाणी बोलवलेले आहेत की ज्यांनी आपल्या एच एस सी वोकेशनलमधून बारावी करून आपलं करिअर घडवलं आहे. हे बघा, आपण रस्त्याने जात असताना जर का रस्ता चुकला आणि आपल्या उशिरा लक्षात आला, आपल्याला काय करायला लागतं, परत उलट फिरत यायला लागतं आणि आपला जो योग्य मार्ग आहे तो निवडायला लागतो. पण याच्यात काय होतं, भरपूर वेळ जातो आणि आपलं कित्येक तासांचं नुकसान होऊ शकतं. तसंच शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला काही एक दोन उदाहरणं सांगतो. आपल्या इथे वोकेशनलमध्ये बी कॉम करून, बी ए करून, बी एस सी करून सुद्धा काही विद्यार्थ्यांनी परत अकरावी बारावी वोकेशनलला ॲडमिशन घेतलेली आहे. आता त्या विद्यार्थ्यांचं किती वर्षांचं नुकसान झालं असेल. मी असं नाही म्हणत की तुम्ही बी ए बी कॉमला जाऊ जाऊ नका, तुम्ही तुमचा योग्य मार्ग निवडा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जे आपल्या बजेटमध्ये आहे असं शिक्षण आणि जे शिक्षणाने तुम्हाला नक्की फायदा होणार आहे असं शिक्षणाच्या पर्यायाचा विचार करा.
आपल्या इथे जे एच एस सी वोकेशनल आहे, बारावीनंतर पुढचे सगळे मार्ग त्याच्यासाठी उघडे आहेत. तुम्ही पुढे शिक्षण पण घेऊ शकता. दिलप्रीतसारखं डिग्री डिप्लोमा करून सुद्धा तुमच्या पायावर उभं राहू शकतात. आपल्या इथून जवळपास अडीच हजार विद्यार्थ्यांनी करिअर केलेलं आहे. त्यातील पाचशे विद्यार्थ्यांच्या सक्सेस स्टोरीचा डाटा तिन्ही डिपार्टमेंटचा आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि त्यातले कित्येक विद्यार्थी अंधेरी, विलेपार्ले ह्या एरियामध्ये कॉम्प्युटर्स, लॅपटॉप्स ह्या इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहे आणि तिन्ही डिपार्टमेंटचे विद्यार्थ्यांनी चांगलं यश संपादन केलेलं आहे. आज फक्त बारावी झालेले विद्यार्थीसुद्धा दोन लाख रुपयापर्यंतचा मासिक पगार घेत आहेत. असे विद्यार्थी याच्या अगोदर आपण प्रभू मॅडम बोलवलेले आहेत. साटम म्हणून विद्यार्थी कॅपॅसिटी इन्फ्रामध्ये आहे, तो बिलिंग मॅनेजर आहे, त्याचा महिन्याचा पगार दोन लाख रुपये आणि तो बदलापूरला माझ्या घराच्या जवळच राहतो. तो सकाळी मला मॉर्निंग वॉकला जेव्हा भेटतो ना, तर मला लिफ्ट देतो त्याच्या कारने. कारने तो रोज बदलापूरहून सायनला जातो. हा कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजीचा विद्यार्थी. तसेच असे आपल्या इलेक्ट्रिकलचा मेवाडा विद्यार्थी जो आहे, आज तो मॉरिशसमध्ये सोलर पॅनल्सचे मोठमोठाले कॉन्ट्रॅक्ट घेतो आणि सोलर फार्म्स निर्माण करतो. त्याचाही टर्न ओव्हर करोडमध्ये आहे, लाखो करोडमध्ये आहे. समजलं? असे विद्यार्थी आपल्या इथून घडलेले फक्त बारावी करून सुद्धा. तर आपण येऊन गेलेलो आहात. एच एस सी वोकेशनलच्या तिन्ही डिपार्टमेंट्स बघितले आहेत, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल, कन्स्ट्रक्शन. आपलं कॉलेज पूर्णपणे गव्हर्नमेंट एडेड आहे. वर्षाची फी संपूर्ण दोन हजारच्या आसपास आहे आणि त्यामध्येही आपल्याला मदत करणारे आहे. कोणी विद्यार्थ्यांचा फी भरण्याचा प्रॉब्लेम असेल तो पण आपण सॉल्व्ह करतो. आणि अकरावी बारावी करून सुद्धा तुम्ही करिअर करू शकता आणि यापुढे सुद्धा शिक्षण घेऊन, जसं B Voc, bachelor in vocational ही एक नवीन डिग्री आहे. आता बी व्हॉकमध्ये automation, office automation, solar energy, electronics manufacturing devices असे वेगवेगळ्या शाखांमध्ये आपले विद्यार्थी बारावी नंतर शिक्षण घेत आहेत. तर हे सुद्धा वेगवेगळे मार्ग आहे आणि अत्यंत कमी खर्च. विशेष म्हणजे हे सगळं डिग्रीपर्यंत. बी व्हॉक प्रोग्राम जो आहे ना, विक्रोळीला एक मोठी कंपनी आहे ती चालवते. तर अर्न आणि लर्न स्कीम आहे, त्याच्यामध्ये तुम्ही शिकायचं पण आणि जॉब पण करायचा, अशी तुम्हाला डिग्री मिळते बी व्हॉकची तीन वर्षानंतर. तर हे सर्व पर्याय उपलब्ध आहे. बारा दहावीच्या रिझल्टनंतर योग्य निर्णय घ्या, आपल्या पालकांना सुद्धा सांगा आणि कोणतीही मार्गदर्शन लागलं तर तुम्ही इथे येऊ शकता. आम्ही तुमच्यासाठी सदैव तत्पर आहोत. Thank you very much.